JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
माझ्या दुश्मनाबरोबर का फिरतो असं म्हणत गुंडानं तीक्ष्ण हत्यारानं एका तरुणाच्या डोक्यावर, छातीवर, हातावर वार करून त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना बुधवार पेठेतील क्रांती चौकात सोमवारी पहाटे 3:30च्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी फरासखाना पोलिसांनी हर्षल खुळे या गुंडासह त्याच्या साथीदारांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. या संदर्भात गणेश कांबळे याने फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी कांबळे हा सोमवारी पहाटे 3:30च्या सुमारास बुधवार पेठेतील क्रांती हॉटेल चौकातून जात होता. त्यावेळी खुळे आणि त्याचे साथीदार दुचाकीवरून तेथे आले. त्यांनी अली इराणी बरोबर का राहतो अशी विचारणा करत कांबळे यांच्या चेहऱ्यावर स्प्रे मारला. स्प्रे मारल्यानं त्यांना समोरचं काही दिसेनासं झालं. त्यानंतर खुळे आणि साथीदारांनी कांबळे यांच्या डोक्यावर, छातीवर, हातावर वार केले. या हल्ल्यात कांबळे गंभीर जखमी झाल्यानं त्यांना तातडीनं ससून रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या प्रकरणी फरासखाना पोलिसात खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास उपनिरीक्षक संतोष गोरे करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.